नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जोपर्यंत आंतरराष्ट्रीय ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही तोपर्यंत आमची आंदोलनात्मक भूमिका त्या ठिकाणी चालू राहील.
अमर रहे, अमर रहे, दिबा पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे, दिबा पाटील अमर रहे, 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 दिबा पाटील अमर रहे.
लोकनेते दिबा पाटील एक योद्धा विचार मंचाच्या वतीनं नवी मुंबईतील नेरूळ सेक्टर दोन येथील शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शेतकऱ्यांचे, भूमिपुत्रांचे, प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटील यांची नव्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. मंचाचे प्रमुख सल्लागार माजी नगरसेवक तथा नवी मुंबई मनपा माजी परिवहन समिती सदस्य काशीनाथदादा पाटील आणि प्रमुख सल्लागार भाजपाचे नवी मुंबई महामंत्री तथा शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं आयोजित या जयंती कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून राजाराम पाटील यांच्यासह सुधाकर पाटील, दीपक पाटील, सौ माधुरी सुतार, अविनाश सुतार, प्रकाश पाटील, सुरेश पाटील, रामनाथ ठाकूर, मेघनाथ पाटील, प्रल्हाद ठाकूर, सम्राट पाटील, साईनाथ बुवा पाटील, प्रताप पाटील, प्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. अशा या कार्यक्रमात विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या समाज बांधवांचा सन्मान तसेच दिबा पाटील एक योद्धा या घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे संयोजन ऋषिकेश पाटील व दीपेश पाटील यांच्या वतीनं करण्यात आले होते. पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
लोकनेते दिद दिबा पाटील साहेबांनी संघर्ष करून जो साडेबारा टक्क्याचा नवीन कायदा बनवला, या आजच्या सगळ्या भूसंपादनामध्ये सगळ्या महाराष्ट्राला, देशाला अत्यंत मार्गदर्शक आहे आणि म्हणून दिबा पाटील साहेबांचा अभ्यास सगळ्यांनी केला पाहिजे. आजच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी, खास करून देशाभरात आलेल्या विद्यार्थ्यांनी, हिंदी भाषिक विद्यार्थ्यांनी जी अत्यंत सुंदर भाषणं केली, हा दिबा पाटलांचा विचार कसा पसरवायचा यासाठी आदर्श उदाहरण आहे. यासाठी डॉक्टर राजेश पाटील आणि सगळ्या टीमचं अभिनंदन आहे. हो, हे सत्य आहे आणि म्हणून जमिनीच्या सगळ्याच आंदोलनामध्ये आणि सगळ्याच न्यायामध्ये भावाभावांनी बहिणींनी एकत्र राहणं हा काळाची गरज आहे, हा संदेश या निमित्ताने आम्ही देत आहोत. एम आय डी सीमध्ये फक्त शंभर मीटरचा प्लॉट, दहा एकर जमीन असेल, पाच एकर जमीन आहे, हा अन्याय आहे आणि हा न्याय पुन्हा करण्यासाठी नव्या आंदोलनाची गरज आहे आणि नवी मुंबईकरांनी हे आंदोलन उभं करावं अशी आमची विनंती आहे. आणि एम आय डी सीच्या जमिनीवर ज्या पद्धतीने आता वेगवेगळे प्रकल्प म्हणजे प्रकल्पात बदल होत आहेत, ती जमीन खरं म्हणजे मूळ प्रकल्पग्रस्तांना द्यावी असा कायदा आहे आणि ती घेण्याची तयारी इथल्या प्रकल्पग्रस्तांची आज ताकद आहे, त्याच्यामुळे त्यांना संधी मिळाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आज लोकनेते दिबा पाटील साहेब <clears throat> यांची जयंती तेरा जानेवारी म्हणजे त्यांची जयंतीचा दिवस. ही जयंती चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या भागांमध्ये त्या ठिकाणी साजरी व्हावी यासाठी प्रत्येक प्रकल्पग्रस्तांचा, ग्रामस्थांचा त्या ठिकाणचा एक आवडीचा विषय आहे आणि त्या अनुषंगानंच आम्ही देखील ह्या ठिकाणी आज आपल्या समाजाप्रती ज्यांनी ज्यांनी चांगली कामं केली, तर उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, त्यांचा देखील या ठिकाणी छोटेखानी सत्कार समारंभ झाला. त्याचबरोबर गेल्या तीन दिवसांपासून शाळेमधल्या विद्यार्थ्यांमध्ये एक वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. ती स्पर्धा ह्या ठिकाणी दोनशेच्या वर स्पर्धक असल्यामुळं फार तीन दिवस ती चालली. त्याच्यापैकी काही गुणवंत विद्यार्थी जे होते त्यांचा ह्या ठिकाणी आपण सत्कार समारंभ केला, त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक केला आणि त्याच्यामध्ये अनेक जण नॉन महाराष्ट्रीयन होते, वेगवेगळ्या प्रांतातले होते. अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग होता. कोणी इंग्लिशमध्ये बोलले, कोणी हिंदीमध्ये बोलले, कोणी मराठीमध्ये बोलले. अशा पद्धतीनं दिबा पाटील साहेबांच्या त्यांच्या संपूर्ण जीवनक्रमावर त्यांनी केलेली भाषणं देखील फार जबरदस्त होती आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम हा अशासाठी चांगल्या प्रकारचा कार्यक्रम झाला असं मला वाटतं. कारण आपण दिबा पाटील साहेब हे फक्त बोलून दाखवतो, प्रत्यक्ष त्यांनी काय केलं प्रकल्पग्रस्तांसाठी, ज्या पद्धतीनं संघर्षमय जीवन त्यांनी जगलं, कोणासाठी जगलं तर इथल्या प्रकल्पग्रस्तांसाठी जगलं. इथल्या ग्रामस्थांना जवळजवळ ह्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचा प्लॅन ह्या त्यावेळच्या शासनानं आणि सिडकोनं आखलेलं होतं. परंतु दिबा पाटील साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी हेरल्या. ते आमदार होते, खासदार होते, विरोधी पक्षनेते होते, बरोबर आहेत, परंतु ते योद्धा होते आणि त्यांनी ह्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, अन्यायाच्या विरुद्ध लढले, रक्तरंजित क्रांती घडवली, पाच हुतात्मे झाले. त्याच्यानंतर ह्या जमिनीच्या बदल्यात जमीन देण्याचा विषय त्या ठिकाणी आला. साडेबारा टक्के प्रस्ताव हे हा काही नियम नव्हता, कायदा नव्हता.
परंतु त्या कायदा करायला लावला. एक त्यांनी जर त्यावेळी संघर्षाची भूमिका घेतली नसती तर हा विषय त्या ठिकाणी आला नसता. अशा पद्धतीनं ज्या व्यक्तीमुळं आज संपूर्ण इथला नवी मुंबई असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, इथला तिथला राहणारा रहिवासी हा उपेक्षित असा रहिवासी होता. आज त्यांच्यामुळं त्यांच्या जीवनमानामध्ये फार त्या ठिकाणी उंची मिळाली. असे हे श्रद्धेय आमचे आपले दिबा पाटील साहेब हे बहुजनांचे नेते होते. त्यांनी ज्या पद्धतीनं बहुजनांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, कारण इथं फक्त आगरी समाजच नव्हता, कोळी समाज देखील होता, भंडारी समाज होता, खराडी समाज होता, म प्रत्येकाची इथं जमीन जो गेला तो भूमिपुत्र होता. त्या भूमिपुत्रांसाठी ते लढले. त्यांनी प एका समाजासाठी लढले नाहीत, संपूर्ण भूमिपुत्रांसाठी लढले. आणि तो त्यांचा दूरदृष्टिकोन पाहता त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्याच्याचमुळं आज ह्या ठिकाणचा प्रकल्पग्रस्त इथं आज मानानं उभा आहे. अन्यथा त्या प्रकल्पग्रस्ताने इथं उभंही राहता आलं नसतं, लक्षात घ्या. कारण असे हे आमचे नेते ज्यांनी गर्भलिंग गर्भलिंग निदान जी एक चाचणी होती त्या चाचणीला पहिला त्यावेळी विरोध केला, त्यांच्यामुळं हा विषय त्या ठिकाणी पुढे आला. हा देखील विषय महत्त्वाचा होता, कारण विधानसभेमध्ये त्यांची भाषणं ही दहा दहा तास, आठ आठ तास, बारा बारा तास गाजत होती. त्याला कारणच हे होतं कारण ते अभ्यास करत होते, संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत होते. म्हण त्या मंडळ आयोगाच्या वेळेला त्या ठिकाणी त्यांना कारावास देखील झाला होता. ते अकरा महिने जे जेलला होते. अशा पद्धतीनं धडाडीचे आमचे त्या ने नेते कार्यकर्ते, त्यावेळचे आमचे प्रकल्पग्रस्तांचे कैवारी, ज्यांच्यामुळं आज सगळा प्रकल्पग्रस्त इथला बहुजन समाज हा व्यवस्थितपणे त्या ठिकाणी आहे. अशा नेत्यांना अशा नेत्यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या दिवशी आदरांजली तर वाहिलीच, त्यांना अभिवादन केल्यानंतर आज तुम्ही पाहत पाहत असाल ब किती लोकं त्या ठिकाणी आली. हे सगळे दिवाभक्त होते आणि असे हे सगळे आलेले टीमने टीममुळं ह्या ठिकाणी आपला कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाला. असेच कार्यक्रम भविष्यात देखील आम्ही ह्या ठिकाणी करू, कारण विमानतळाचा विषय हा बाकी आहे. विमानतळाला त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे, तो विमानतळाला त्या ठिकाणी नाव द्यावं हे तत्वता मान्य केलेलं असलं तरी अजून ऑन पेपर त्या ठिकाणी आम्ही काय पाहिलं नाही. परंतु जोपर्यंत आंतरराष्ट्रीय ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही तोपर्यंत आमची आंदोलनात्मक भूमिका त्या ठिकाणी चालू राहील. हीच आम्ही त्यांना नाव देऊ, इथला प्रकल्पग्रस्त हा मानेनं उभा राहील, हीच खरी आदरांजली दिपा दिबांना ह्या माध्यमातून होईल असं मला वाटतं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.